सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग 56. अभंग क्रमांक 156. संताचा अतिक्रम. देवपूजा तो अधर्म एक, येती दगड तैसे वरी. मंत्रपुष्प देवा शिरी ध्रु अतितासी गाळी. देवा नैवेद्यासी पोळी दोन, तुका म्हणे देवा. ताडण भेदकांची सेवा 3. अर्थ, संतांचा अनादर करून जो देवाची पूजा करतो तो अधर्माचरण करतो. देवावर मंत्रपठण करून टाकलेली फुले दगडाप्रमाणे आहे. दारात आलेल्या भुकेल्या अतिथीला अन्न न देता देवाच्या नैवेद्याल पूर्णपोळी करतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा प्रकारची देवाची सेवा करणे म्हणजे देवाला दिलेली एक प्रकारची शिक्षाच आहे.